आम्हाला हेही माहिती की सरकार सगळं डावं टाकण्याच्या तयारीत, माझ्यावरती सगळे डावं टाकण्याच्या तयारीत आहे. मला तशी खात्रीलायक माहिती मिळालेली.
रॅली शिरा, बाहेर पडा आणि आरोप करा असे आदेश सरकारने त्यांच्या माणसांना दिलेत. मराठा आंदोलनादरम्यान अंतरवाली ते मुंबईपर्यंतच्या प्रवासादरम्यान सरकार मोठमोठ्या घडामोडी घडवून आणणार आहे. त्यासाठी आपल्याला सावध राहायची गरज आहे. सरकार आपला गेम करण्याच्या तयारीत आहे. मोठे सुतोवाच जे आहेत ते जरांगे करतायत. जरांगे सध्या सरकारविरुद्ध ऍक्टिव्ह झालेत. वीस जानेवारीचं आंदोलन यशस्वी होतंय की नाही तेही पाहण्यासारखं असणार आहे. परंतु त्या अगोदर मनोज जरांगेंनी काही गंभीर आरोप सरकारवर केले. सरकार मोठा गेम आपला करू शकतो असा आरोप थेट जरांगेंनी केला. नेमकं जरांगे काय म्हटले ते एकदा ऐका.
आम्हाला हेही माहिती की सरकार सगळं डावं टाकण्याच्या तयारीत आहे. माझ्यावरती सगळे डावं टाकण्याच्या तयारीत आहे. मला तशी खात्रीलायक माहिती मिळालेली. फक्त तिच्यावर अधिकृत मी आणखीन तिच्यावरती सर्च करतोय हे खरं आहे का म्हणून, नसता माझ्यावर ट्रॅप सुद्धा लावण्याची शक्यता आहे त्यांची. मी हे जबाबदारीनं बोलतोय, म्हणजे शब्दात मला कुठेतरी गुंतवायचं आणि काहीतरी आमच्या रॅलीमध्ये कोणाला तरी घुसवायचं असं काही लोकांची त्यांच्यातल्याच प्लॅनिंग मला त्यांचेच लोक सांगतायत, त्यांचेच अधिकारी सुद्धा सांगतायत काय होणार आहे ते. त्यामुळं आम्ही सुद्धा सावध आहेत. मराठा समाजालाही माझी विनंती आहे की रॅलीत चालत असताना आजूबाजूला लक्ष ठेवा, स्वयंसेवक म्हणून काम करा, आपल्यात घुसू शकतात. कारण तो येवल्याचा पण बोलतो बोलताना की दोनशे रिव्हॉल्वर विकत घेतल्यात, अमका केलं तमका केलं. आपले आमचे मनगट लय बळकट आहेत मराठ्यांची, म्हणून मराठ्यांना विनंती सगळे सावध राहा. आसपास आपल्या कोण आहे, कोणी हिंसाचार घडवून आणायचा प्रयत्न करतोय का याच्यावर बारकाईनं लक्ष ठेवा. कोणी जाळपोळ करायचा प्रयत्न करतोय का याच्यावर बारकाईनं लक्ष ठेवा, कारण घडून ते आणू शकतात. सरकारचे काही मंत्री त्यांचेही नावं माहिती आहेत मला, फक्त ते अधिकृत नावं येणार. बहुतेक रात्रीही सरकारची खूप मोठी बैठक झाली, हे मी खूप जबाबदारीनं बोलतोय आज की त्यांचीही रात्री खूप बैठक झाली. आज काही जणांचा खूप काही विरोध आहे मराठ्यांना आरक्षण देण्याबद्दल. मी फक्त खात्री करतोय, उद्या संध्याकाळपर्यंत मी खात्री करणार ते मंत्री सुद्धा कोण आहेत की त्यांच्यातल्या चर्चेत असंही घडून आलंय की काहींना विरोध दर्शवलाय आरक्षण द्यायचं नाही, तर काहींना असा दर्शवलाय की यांना मुंबईत पण येऊ द्यायचं पण लक्ष द्यायचं नाही, मराठ्यांच्या आंदोलनाकडे लक्ष द्यायचं नाही, मराठ्यांना किंमत द्यायची नाही, असंही त्यांनी काहीतरी ठरवलंय. हीही आमच्या कानापर्यंत कोण कोण आलेली, आम्ही शोध घेतोय ते कोण कोण आहेत, शंभर टक्के नाव असं शोध लागणार आहे. त्यांनी हेही रचलंय आणखीन, त्याचीही माहिती आम्हाला मिळाली.